मिथुन बारा ते अठरा ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. मिथुन राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. मिथुन राशीला हा आठवडा काहीसा चढ उतारांचा जाईल. जीवनात काही पैलूंमध्ये छोट्या मोठ्या समस्या येतील. वैयक्तिक व व्यावसायिक जीवनात धैर्याने वागावे लागेल. नवीन कल्पना आणि खूप मेहनतीने सफलता मिळवू शकता. परिस्थितीनुसार पुढे जाण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमची आव्हाने दूर होतील. तुम्हाला सर्व कार्यात चांगले यश मिळेल. व्यावसायिक जीवनात येणाऱ्या छोट्या मोठ्या समस्यांना हाताळण्यास तयार राहा. नाविन्यपूर्ण कल्पना आणि सर्जनशीलतेसोबत सर्व कामे हाताळाल. टीम वर्कवरती लक्ष केंद्रित करा. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांसोबत मिळून सर्व कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. मीटिंगमध्ये आपल्या कल्पना पूर्ण विचारांती मांडा. सकारात्मक मानसिकतेसोबत करिअरमध्ये पुढे जाल. सफलता मिळवण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न कराल. मिथुन राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती थोडी बेताची असेल. तुम्हाला आर्थिक बाबतीत थोडी सावधानता बाळगावी लागेल. आपल्या खर्चांवर नियंत्रण ठेवावे लागेल. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सदृढ होईल. तुम्ही अनावश्यक गोष्टींवर, वस्तूंवर खर्च करणे टाळा. गरज वाटल्यास आपल्या बजेटमध्ये बदल करून पाहावेत. धनासंबंधित कोणताही निर्णय घेण्यासाठी एखाद्या आर्थिक तज्ज्ञांचा सल्ला घेण्यास संकोच करू नका. आर्थिक निर्णय पूर्ण विचाराने घ्यावेत. यामुळे आर्थिक स्थिती सुधारू शकते आणि आर्थिक तंगीपासून सुटका मिळू शकते. मिथुन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या आठवड्यात सामान्य राहील. निरोगी जीवनशैली राखण्याचा प्रयत्न कराल. आपल्या मानसिक व शारीरिक आरोग्याची काळजी घ्यावी. रोज योग व व्यायाम करावेत. तसेच ध्यानधारणा करावी. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या सदृढ राहाल. तणावाची पातळी कमी होईल. आरोग्याच्या चांगल्या सवयी लावून घ्याव्यात. मिथुन राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा खास जाईल. तुमच्यातील जुने गैरसमज दूर होतील आणि तुमचे नाते अजून मजबूत होईल. तुमचे आचार विचार जुळतील. तसेच मिथुन राशीच्या वैवाहिक जोड्यांना हा आठवडा आनंददायी व सुखमय जाईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत इमानदारीने वागाल. यामुळे तुमचे भावनिक नाते मजबूत होईल. एकूण मिथुन राशीला हा आठवडा लाभदायी ठरेल. धन्यवाद.